कागलकरांनी काही शिकण्याची गरज आहे आम्ही नेहमीच सांगत आलेलो आहे माडिकांचं चालूच असते तुम्हाला वाटतं माडिक, माडिक पाटील सुरू आहे तसं नाही आहे हा व्यक्ती आत्मघातकी आहे हा द्वेषी आहे हा सूडबुद्धीनं काम करणारा व्यक्ती आम्ही नेहमी सांगत आलेलो आहे तो आता बघा सुडबुद्धीनं कसं वापतो आणि याचे अनेक उदाहरण आहेत मी आता त्यात बुद्धून वेळ घालवणार नाही परंतु एक कागलकरांच्यासाठी महत्वाचा मुद्दा आहे तो सांगणार आहे दोन हजार एकोणीस साली मायुतीची सत्ता देशामध्ये येईल अशी परिस्थिती निर्माण झाली विधानसभेला शिवसेना भाजप एकत्र होते आमदार निवडून आले आणि उद्धव साहेबांनी वेगळा निर्णय घेतला आणि ते महाविकास सोबत गेले आणि त्यांनी सत्ता स्थापन केली कोल्हापूर जिल्ह्याचा पालकमंत्री पद मिळण्याचा मान कोणाचा जाऊ पाच वेळा निवडून येणाऱ्या माणसाचा का दीड वेळा निवडून आलेल्या माणसाचा पाच वेळा निवडून आलेला पाच वेळा म्हणजे सिनियरिटी आहे का नाही ते महाविकास आघाडीचे घटक आहेत महाविकास आघाडीचे प्रमुख घटक प्रमुख भाऊ म्हणून राष्ट्रवादी त्या पक्षामध्ये त्या संघटनेमध्ये त्या महाविकास आघाडीमध्ये असताना मुश्रीफ साहेबांना पालकमंत्री पद मिळू नये म्हणून त्यांनी काय काय खटाटोप केलं हे मला माहिती आहे आणि मग त्यांना कुठलं बोलताना कुठलं दिलं तिकडं नगर मी जायला आठ तास आणि याला दहा तास आणि ते मात्र राज्यमंत्री पद असून सुद्धा मुश्रीफ साहेबांना कॅबिनेट पद असून सुद्धा मुश्रीफ साहेबांना नगरला जावं लागलं आणि ते राज्यमंत्री असताना सुद्धा मुश्रीफ साहेबांच्या तोंडचा घास काढून ते कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री झाले बरोबर आहे का चूक आहे बरोबर आहे का चूक आहे ह्याचा आता वचपा काढायचा आहे बा माझं काही इथं मतदान नाही तुम्ही सगळे कागल कराय तुम्ही या गोष्टीचा वाचपा काढायची चांगली संधी आहे त्याला हिसका दाखवला पाहिजे मंजूर भगिनी आपल्याला सांगितले निवडणूक देशाची राष्ट्राची या निवडणुकीमध्ये काँग्रेस विरुद्ध आपण मोदी सरकार भाजपा सरकार महायुतीचं पॅनल आपली आघाडी या ठिकाणी झालेली आहे तर मोदीजींनी या दहा वर्षामध्ये केलेली कामं तुम्हाला सगळी माहितीच लोक सांगतील व्यासपीठावर परंतु काही गोष्टी आपल्याला जाणून घेतल्या पाहिजेत ज्या अडसष्ट वर्षामध्ये यावर तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्स मध्ये लिहा चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा जगात भारी कोल्हापुरी